अगं पांढऱ्या पायाचे, तुझी लायकी नाही माझ्या मुलीच्या लग्नात यायची. तुझ्या अपशकुनी सावलीमुळे माझ्या मुलीचं आयुष्य बरबाद नको व्हायला. मी तरुणपणीच विधवा झाले म्हणून माझ्या सासरच्या लोकांनी मला अपशकुनी समजलं. माझ्या नंदेच्या लग्नात मी पाहुण्यांना मिठाई वाटत होते. ते माझ्या सासूने बघितलं आणि सगळ्यांच्या समोर माझ्या हातातून मिठाईचा बॉक्स हिसकावून घेऊन मला धक्का मारला. तशी मी खाली पडले आणि रडायला लागली. मी मान खाली घालून रडत होते. तेवढ्यात समोर मला कोणाचे तरी काळे शूज दिसले. ते शूज कुणाचे आहेत हे बघण्यासाठी मी नजर वर केली. तसा मला जबर धक्काच बसला, कारण सूटबूट घातलेला तो दुसरा तिसरा कोणी नसून माझा. कान उघडे ठेवून ऐक लक्ष्मी, उद्या माझ्या मुलीला माधवीला बघायला मुलाकडचे लोक येणार आहेत. सगळी तयारी करून ठेव. घर छान स्वच्छ करून फरशी पुसून स्वच्छ कर आणि जेवणात वेगवेगळे पदार्थ बनवून तयार ठेव. मुलाकडची खूप मोठी पार्टी आहे. जर माझ्या मुलीचं लग्न त्या घरात झालं ना तर माझी मुलगी राणीसारखं राज्य करेल. सासू मला बोलावून माझ्यासमोर खूप गर्वाने मुलीला येणाऱ्या स्थळाबद्दल मोठमोठ्या बाता मारत होती. मी मान खाली घालून म्हणाली, हो आई, मी सगळी तयारी करून ठेवेन. मी रात्रीपासूनच कामाला सुरुवात केली. किचनमधली अर्ध्यापेक्षा जास्त कामं मी रात्रीच करून ठेवली होती. आता सकाळी लवकर उठून घराची साफसफाई, पडदे आणि बेडशीट बदलायच्या होत्या. ते करून मग मला किचनमध्ये जेवणाची तयारी करायची होती. आजच अर्धी तयारी करून ठेवल्यामुळे माझं काम जरा हलकं झालं होतं. मुलाकडचे लोक उद्या संध्याकाळी घरी येणार होते. त्यामुळे मी माझी सगळी कामं आवरली आणि खूप थकल्यामुळे माझ्या खोलीत येऊन पडली. पडल्या पडल्या मला कधी झोप लागली समजलंच नाही. दुसऱ्या दिवशी मी पहाटे उठून कामाला सुरुवात केली. सगळ्या घराची साफसफाई केली. किचनमध्ये जेवणाची तयारी करायला लागली. त्यासोबतच सासू आणि नंदेसाठी नाश्ता आणि चहा तयार करून त्या दोघींना त्यांच्या खोलीत नेऊन दिला. दिराला पण त्याच्या आवडीचा नाश्ता बनवून दिला. घरात सगळ्यांच्या खाण्याचे खूप नखरे असायचे. घरात कुठल्याच गोष्टीची कमी नव्हती. त्यांच्या मनात असतं तर घरातल्या कामाला एक कामवाली ठेवू शकले असते, पण त्यांच्यासाठी मीच तर घरातली कामवाली होते. घरातली सगळी कामं मला करायला सांगत असायची. सगळा दिवस मी त्यांच्या इशाऱ्यावर नाचत असायची. दिवसभर मला एक मिनिट पण आराम करायला मिळत नव्हता की मला सुखाने जगू देत नव्हते आणि त्यांचं बोलणं, टोमणे ऐकायला लागायचे ते वेगळंच. घरातल्या मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळे मला बोलून निघून जायचे आणि मी मान खाली घालून त्यांचं बोलणं ऐकून घ्यायची.
त्या घरात मला काडीचीही किंमत नव्हती, ना इज्जत होती. मी तर फक्त त्यांच्यासाठी त्या घरातली कामवाली होती. माझ्या माहेरी पण माझं कोणी नव्हतं. आई वडील अगोदरच सोडून गेले होते. एक भाऊ होता, तो पण बाहेरच्या देशात राहायचा. त्यामुळे त्याच्याशी बोलणंसुद्धा खूप महिन्यांनी होत असायचं. माझ्या माहेरची परिस्थिती खूप गरीब होती. माझा भाऊ त्याच्या मेहनतीने स्कॉलरशिप मिळवून बाहेरच्या देशात शिकायला गेला होता. तिथे लहान मोठी नोकरी करून स्वतःचं स्वतः भागवत होता. मग अशा वेळेस त्याला माझा त्रास, दुःख सांगून मला त्याला अजून टेन्शन द्यायचं नव्हतं. त्यामुळे मी सासरच्या लोकांचा त्रास, अपमान सहन करून आयुष्य काढत होते. माझ्या सासरचे माझ्यासोबत अगोदरपासून असे वागत नव्हते. जेव्हा माझा नवरा जिवंत होता तेव्हा या घरात मला मान होता, माझी त्यांना कदर होती. माझी सासू प्रत्येक गोष्ट मला विचारून करत असायची. घरातले काम माझ्या सांगण्यावरून होत होतं. मी एखाद्या राणीसारखी राहत होते. सासूची सेवा करत होते. नणंद माझ्यासोबत प्रेमाने राहायची. पण तेव्हा कुणी माझ्या प्रेमाचा गैरफायदा उचलला नाही. असंच एक दिवस माझ्या नवऱ्याचा अपघात झाला आणि त्यात ते मला एकटीला सोडून कायमचे निघून गेले. ते गेल्यानंतर माझं जग बदललं. नवरा गेल्याचा एवढा मोठा धक्का मला बसला होता की मी स्वतःला विसरले होते. पण माझा नवरा मेल्यानंतर तिसऱ्याच दिवशी माझ्या सासूने मला आमच्या खोलीतून बाहेर काढलं आणि किचनमध्ये कामाला उभं केलं आणि म्हणाली, सगळ्यांसाठी नाश्ता बनवा महाराणी. माझ्या मुलाला तू खाऊन टाकलेस, तू आमच्यासाठी अपशकुनी आहेस. आता आमच्या घरात अजून तुझी वाईट सावली पाडू नकोस. आता हे खोटं खोटं रडायची नाटकं बंद कर. माझा मुलगा मेल्यावर तुला मनातून किती आनंद झाला आहे हे मला चांगलंच माहीत आहे. माझ्या सासूचं बोलणं ऐकून माझ्या काळजाचे हजार तुकडे झाले. त्या माझ्याबद्दल असा कसा काय विचार करू शकतात? मी माझ्या नवऱ्याच्या मरणावर का म्हणून खुश होईन? ते तर माझ्या जगण्याचा आधार होते, माझं अख्खं जग होते. मी त्यांच्यावर खूप प्रेम करत होते. कुठल्या बाईला असं वाटेल की तिचा नवरा मरावा आणि तिने समाजातल्या लोकांची शिकार बनावं? माझ्या सासरचे लोक खूप विचित्र होते आणि त्यांचे विचार पण त्यांच्यासारखेच होते. आमच्या दोघांमधलं प्रेम त्यांना चांगलंच माहीत होतं. तरी पण माझी सासू माझ्याबद्दल असा विचार करत होती. माझं मन खूप दुःखी होतं. मला त्यांना सांगायचं होतं, पण तोंडातून शब्द बाहेर येत नव्हते.
माझी सासू म्हणाली, जर तुला या घरात राहायचं असेल तर कामवाली बनून राहायला लागेल. घरातली सगळी कामं करायला लागतील, कारण मी घरातल्या सगळ्या नोकरांना कामावरून काढून टाकले आहे. जर तुला माझं म्हणणं मान्य नसेल तर तुझं सामान उचल आणि इथून कायमची निघून जा. तुझी सावलीसुद्धा माझ्या घरावर पडून देऊ नकोस. कारण त्यांना माहीत होतं माझ्या सासरी माझं असं कोणीच नाही, माझा दुसरा ठावठिकाणा नाही, हे घर सोडून मी कुठेही जाऊ शकत नाही. म्हणून त्या हे सगळं जाणून बुजून बोलत होत्या. मी गुबगुमान मान खाली घातली आणि तिथेच राहायला लागले. माझ्या नवऱ्याच्या आयुष्यात माझ्या सासूचं प्रेम पण एक धोका होता. त्या फक्त प्रेम असल्याचा दिखावा करत होत्या, कारण घराचा सगळा खर्च माझा नवरा चालवत होता. सगळा बिझनेस ते स्वतः सांभाळत होते. घरात त्यांचा दरारा होता, त्यामुळे घरात पण माझे राज्य चालत होते. पण माझा नवरा गेल्यानंतर त्यांचा सगळा बिझनेस माझ्या दिराच्या हातात आला. त्यामुळे आता मला खुश ठेवण्याची कोणालाच गरज नव्हती. त्यांनी त्यांचे खरे रंग दाखवायला सुरुवात केली. सगळा दिवस कामवालीसारखं त्यांच्या घरातली कामं करत असायची आणि जराशी चूक झाल्यावर खूप काही ऐकावं लागत होतं. तरी पण एवढं दुःख सहन करत आयुष्य जगत होते. पाहुण्यांच्या समोर यायची मला परवानगी नव्हती, पण मला कुठले कारण सांगितलं नाही की मी त्यांच्यासमोर का यायचं नाही. पाहुणे घरी आल्यावर मी शांतपणे माझ्या खोलीत येऊन बसले. पाहुण्यांनी माधवीला पसंत केलं आणि त्यांचा साखरपुडा झाला. माझ्याकडून सगळी कामं करून घेतली, पण पाहुण्यांच्या समोर मला येऊ दिलं नाही आणि मला स्वतःला पण त्यांच्यासमोर यायची इच्छा नव्हती. माझी सासू माझ्याबद्दल कायम वाईट चुकीचं बोलत असायची आणि मग माझ्याकडे वेगळ्या नजरेने बघायची. जर कोणी माझ्या सुंदरतेची प्रशंसा केली तर माझी सासू मनातल्या मनात जळून जायची. त्यामुळे मी प्रयत्न करत असायची या सगळ्यापासून, त्रासापासून वाचण्याचा. माझ्या नंदेच्या लग्नाची तारीख फिक्स झाली. लग्नाच्या सगळ्या कामाचा लोड माझ्या एकटीच्या अंगावर येऊन पडला. मी घराची साफसफाई केली. मला शिवणकाम चांगलं यायचं, त्यामुळे नंदेच्या लग्नातल्या साड्यांवरचे ब्लाऊज मला शिवायला लागले. रोज माझ्या नंदेची वेगवेगळी फरमाईश असायची. वहिनी, असा ब्लाऊज शिवून दे, त्याला अशी छान डिझाईन काढ. एक ना हजार नखरे होते माझ्या नंदेचे. सकाळी घरातली कामं आटपून मी तिचे ब्लाऊज शिवत असायची. मग उठून परत रात्रीच्या जेवणाची तयारी करायला लागायची. अजून घरातली खूप कामं करायला लागायची. रात्री एवढी थकून जायचे की अंथरुणावर पडल्या पडल्या कधी झोप लागायची समजायचं पण नाही.
मी शिवणकाम टेरेसवर करायचे, त्यामुळे दिवसभर घरात कोण आलं कोण गेलं याची मला काहीच माहिती नसायची. असं करता करता लग्नाचा दिवस उजाडला. माझ्या नंदेने भारीतलं भारी सामान तिच्या लग्नात खरेदी केलं होतं. सगळं चांगल्या क्वालिटीमधलं होतं. तिच्या लग्नासाठी बिझनेसमधून पैसे उचलले होते आणि कर्ज पण काढलं होतं. माझ्या सासूचं म्हणणं होतं की त्यांच्या मुलीचं लग्न मोठ्या श्रीमंत घरात ठरलं आहे, मग त्यांना शोभेल असंच लग्न करून द्यायला पाहिजे. असं करताना त्यांनी स्वतःचं दिवाळ काढून घेतलं, पण मुलीला तिच्या लग्नात चांगल्यातल्या चांगल्या वस्तू घेऊन दिल्या. मुलाकडच्या लोकांचं म्हणणं होतं की त्यांनी नवरा नवरीसाठी नवीन घर घेतलं आहे, पण अजून ते पूर्णपणे तयार झालं नाही, त्यामुळे लग्नातलं सामान अजून उचललंच नव्हतं. मेहंदीच्या दिवशी घरात आनंदाचं वातावरण पसरलं होतं आणि मी रोजच्यासारखी कामवाली बनून घरातली कामं करत होते. काही बायकांनी मला काम करताना बघून माझ्या सासूकडे माझी प्रशंसा करायला लागल्या. तर माझी सासू म्हणाली, या अपशकुनी बाईची प्रशंसा करू नका, तिने तर माझ्या मुलाला खाल्लं आहे. जेव्हापासून माझ्या मुलाच्या आयुष्यात आली होती तेव्हापासून त्याच्यासोबत काही ना काही चुकीचं होत होतं. त्या डोक्यावर हात मारून म्हणाल्या. पण मला असं काय माहीत होतं की ही बाया एक दिवस माझ्या मुलालाच खाऊन टाकेल. माझी सासू नेहमीप्रमाणे रडायची खोटी नाटकं करायला लागली. त्यांचं असं वागणं मला खूप विचित्र वाटत होतं, म्हणून मी शांतपणे तिथून निघून गेले. पण सासूचं बोलणं माझ्या मनाला खूप लागलं होतं. मला माझ्या नवऱ्याची खूप आठवण येत होती. या जगात माझी दोन खूप जवळची नाती होती, एक माझा नवरा आणि दुसरा माझा धाकटा भाऊ. या दोघांवर माझं खूप प्रेम होतं. नवरा तर मला सोडून या जगातून निघून गेला होता आणि एक भाऊ असून पण तो नसल्यासारखा होता. मला त्याची खूप काळजी वाटत होती, पण माझ्या मनातलं दुःख त्रास सांगायला माझ्याजवळ हक्काचं असं कोणीच नव्हतं ज्याच्याजवळ मी माझं मन मोकळं करू शकत होते. मी माझे डोळे पुसले आणि किचनमध्ये काम करायला लागले, कारण मला बाहेर जाऊन अजून माझी बदनामी करून घ्यायची इच्छा नव्हती. दुसऱ्या दिवशी लग्न होतं, त्यामुळे घरात गडबड चालू होती. लग्नांच्या विधीच्या अगोदर पाहुण्यांना मिठाई द्यायची वेळ आली तेव्हा सगळे नोकर आपापल्या कामात व्यस्त होते. कुणाकडेही मिठाई वाटायला वेळ नव्हता आणि नोकरांना पाहुण्यांची माहिती पण नव्हती.
त्यामुळे मी स्वतः मिठाईचा बॉक्स उचलला आणि पाहुण्यांना मिठाई वाटायला लागले, कारण या घरात माझं अस्तित्व एका नोकरा एवढंच होतं. मी एका बाजूला मिठाई वाटली आणि दुसऱ्या बाजूला देण्यासाठी निघाले होते. कुणीतरी मला मागून खूप जोरात धक्का दिला, तशी मी खाली पडले. अगं पांढऱ्या पायाचे, तुझी लायकी तरी आहे का माझ्या मुलीच्या लग्नात यायची? तुझ्या अपशकुनी सावलीमुळे माझ्या मुलीचं आयुष्य बर्बाद व्हायला नको. चल चालती हो माझ्या मुलीच्या लग्नातून. अगोदर तर तू माझ्या मुलाला गिळून बसलीस आणि आता माझ्या मुलीच्या आयुष्यावर तुझी वाईट सावली मला पडून द्यायची नाही. जाणून बुजून तू ही मिठाई वाटत आहेस ना, म्हणजे माझी मुलगी तुझ्यासारखी लवकर विधवा व्हावी. माझ्या सासूने पाहुण्यांच्या समोर मागचा पुढचा विचार न करता मला बोलायला सुरुवात केली. पाहुण्यांच्या समोर मला माझा अपमान सहन होत नव्हता. माझ्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. सासूने मिठाईचा बॉक्स उचलून बाजूला ठेवला आणि सगळ्या पाहुण्यांच्या समोर म्हणाली, हे बघा, लोक मुलीचं लग्न करून सून घरात घेऊन येतात म्हणजे ते सुखात आनंदात आयुष्य जगू शकतील आणि त्यांचं घर आनंदाने सुखाने भरून जाईल. मी पण माझ्या मुलाचं लग्न करून दिलं होतं. हिला माझी सून करून या घरात घेऊन आले होते. सगळी स्वप्न पूर्ण केली होती. या अपशकुनीचे खूप लाड केले होते, पण हिने काय केलं? हिने हिची वाईट सावली माझ्या मुलावर पाडली आणि त्याच्या मृत्यूचं कारण बनली. तरी पण बघा माझी हिंमत, मी हिला माझ्या घरात ठेवून घेतलं आहे, फक्त हा विचार करून की माझा मुलगा हिच्यावर खूप प्रेम करत होता. तुझा नवरा मेला आहे म्हणून तुझी अशी इच्छा आहे का की कुणाचाही नवरा जिवंत राहू नये? तू का माझ्या मुलीच्या सुखाची दुश्मन बनली आहेस? माझी सासू जोरजोरात मला बोलत होती आणि मी जमिनीवर बसून शर्मेने मान खाली घालून रडत होते. जेव्हा सासूने तिचा पाय माझ्या हातावर ठेवला आणि जोरात दाबला तशी मी जोरात ओरडले. जेव्हापासून मी विधवा झाले होते तेव्हापासून घरातल्या लोकांसाठी मी अपशकुनी बनले होते. सगळे मला अपशकुनी म्हणून बोलून असायचे. आता तर पाहुण्यांच्या समोर पण माझी काहीच इज्जत उरली नव्हती. मी तिथून उठणार तेवढ्यात लांबून एक महागातल्या बूट घातलेली सावली माझ्याजवळ येऊन उभी राहिली. एक क्षण मी हैराण झाले आणि पुढच्या क्षणाला मी चकित होऊन उभी राहिले, कारण माझ्यासमोर दुसरे तिसरे कोणी नसून माझा धाकटा भाऊ उभा होता. पण एवढे महागातले कपडे, बूट त्याच्याजवळ आले कुठून? मी लगेच भावाच्या गळ्यात पडले. भावाने पण मला प्रेमाने मिठी मारली आणि माझ्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला, ताई तू काळजी करू नकोस, आता मी आलो आहे. ताई तू मला काहीच का सांगितलं नाहीस? तरी पण मला समजलं आहे की तुझ्यासोबत हे लोक कसे वागतात. ताई तू काळजी करू नकोस, मी या लोकांकडून तुझ्या प्रत्येक छोट्या छोट्या अपमानाचा बदला घेणार. मी या लोकांना असंच माफ करणार नाही.
माझा भाऊ सगळ्यांकडे बघून बोट दाखवून त्यांना वॉर्निंग देत होता आणि मी त्याचा रुबाब आणि दबदबा बघून त्याच्याकडे बघतच उभे राहिले होते. तो तर माझ्यापेक्षा उंच झाला होता आणि भारी सूटबूट घालून उभा होता. तो एखाद्या श्रीमंत माणसासारखा वाटत होता, ज्याच्याकडे भरपूर पैसा आणि ताकद असते. तो मला म्हणाला, ताई तुझं सामान पॅक कर, आता तू इथे राहण्याची गरज नाही, माझ्यासोबत चल. मी त्याला नकार दिला आणि म्हणाले, तू परत गेल्यावर मग मी एकटी कशी राहणार? हे माझ्या नवऱ्याचं घर आहे आणि मला माझं सगळं आयुष्य इथंच घालवायचं आहे, माझ्या नवऱ्याच्या गोड आठवणीमध्ये. जरी त्याच्या घरातल्या लोकांनी माझा अपमान केला, मला टोमणे मारले, तरी मी माझ्या नवऱ्याचे घर सोडणार नाही. माझं बोलणं ऐकून तो नाही म्हणून मान हलवायला लागला आणि म्हणाला, ताई स्वतःवर अत्याचार होऊ देणं पण अन्याय असतो. माणसाला स्वतःसाठी लढायला हवं. जर तू इथे राहून स्वतःसाठी आवाज उचलू शकत नाहीस तर गपगुमानं माझ्यासोबत चल. तुझा भाऊ अजून जिवंत आहे, तुला कुठल्याच गोष्टीची कमी पडू देणार नाही. तुला या फालतू आणि बेशरम लोकांच्यात राहायची काहीच गरज नाही. ते तर चांगलं झालं की माझ्या एका मित्राने मला तुझ्यावर होणाऱ्या अत्याचाराबद्दल सांगितलं, म्हणून मी परत आलो. नाहीतर मी सहा महिन्यांनी परत येऊन तुला सरप्राईज देणार होतो, पण तुला सरप्राईज देण्याच्या अगोदर मला स्वतःला सरप्राईज मिळालं. मी काही न बोलता घरात माझ्या खोलीत गेले आणि जे काही माझं थोडंफार सामान होतं ते बॅगेत भरून बाहेर निघालेच होते. तेवढ्यात बाहेर गोंधळ सुरू झाला. माझ्या नंदेने जोरजोरात रडायला सुरुवात केली, कारण माझ्या नंदेचा होणारा नवरा लग्न न करताच लग्न मंडपातून उठून बाहेर आला आणि हसत माझ्या भावाकडे बघायला लागला. तो माझ्या भावाच्या जवळ आला आणि म्हणाला, मला हे करायचं नव्हतं, पण तुझ्यासाठी मी काहीही करू शकतो. मी हैराण होऊन त्याच्या चेहऱ्याकडे बघायला लागले आणि भावाला याबद्दल विचारलं, पण त्याने नाही म्हणून मान हलवली आणि म्हणाला, तुला जे काही सामान घ्यायचं असेल ते घे, नाहीतर आपण इथून निघून जाऊया. मग घरी गेल्यावर सगळ्या गोष्टी मी तुला सविस्तर समजावून सांगतो. मी खोलीत गेले, नवऱ्याचा फोटो घेतला. मला अजून इथून काय घ्यायचं होतं? मी माझ्या काही साड्या आणि नवऱ्याचा फोटो घेतला. बाकीचं सामान इथे सोडून दिलं. घरात दुःखी वातावरण पसरलं होतं. माझ्या नंदेची वरात लग्न न करताच परत निघाली होती आणि ही गोष्ट तिच्यासाठी खूप मोठा धक्का होती. मला सासूची आणि नंदेची सांत्वना करायची होती, पण नाही करू शकले. मी माझ्या भावाच्या सोबत गाडीत बसून निघून आले. ती गाडी एका मोठ्या बंगल्याच्या समोर येऊन उभी राहिली. माझ्या नंदेचा होणारा नवरा माझ्या भावाला भेटून निघून गेला आणि मी भावासोबत त्याच्या घरात आले.
त्याला सगळं व्यवस्थित विचारलं. माझा भाऊ म्हणाला, अजून तुझ्या सासरच्या लोकांविषयी प्रेम तुझ्या मनात निघालं नाही वाटतं. मग ते तुझ्यासोबत कसे पण वागले असतील. तो रागात म्हणाला, हा सगळा माझा प्लॅन होता. जेव्हा मला समजलं की ते लोक तुझ्यासोबत वाईट वागत आहेत तेव्हा त्यांच्याकडून बदला घेण्यासाठी हा सगळा प्लॅन बनवला होता. पण मला बघायचं होतं की खरंच ते लोक तुझ्याशी चुकीचं वागत होते का हा फक्त माझा गैरसमज होता. पण जेव्हा कधी माझ्या मित्राचे आई वडील तुझ्या सासरे आले तेव्हा तू त्यांच्यासमोर एकदाही आली नव्हतीस. त्यामुळे मला कुठल्याही गोष्टीचा अंदाज आला नव्हता. पण आज सगळं मी माझ्या डोळ्यांनी बघितलं आहे. माझ्या मित्राने अगोदरच तुझ्या नंदेशी लग्न केलं होतं. त्याचं म्हणणं होतं की जर ते लोक चांगले असतील तर मी त्या मुलीसोबत संसार करेन, नाहीतर तिला तिथे सोडून निघून जाईन. हे सगळं माझ्या सांगण्यावरून त्यानं केलं आणि त्याचा परिणाम तुझ्या समोर आहे. जेव्हा त्यांनी माझ्या बहिणीला एवढा त्रास दिला, तिच्यावर अत्याचार केले, तर त्यांच्या मुलीसोबत पण असंच व्हायला पाहिजे. असं म्हणत माझा भाऊ खाली सोफ्यावर बसला आणि मी पश्चातापाने त्याच्याकडे बघत म्हणाले, तू हे काय करून बसलास राघव? तू असं करायला नको होतं. माझं बोलणं ऐकून रागाने माझ्याकडे बघत म्हणाला, जास्त त्यागाची आणि बलिदानाची मूर्ती बनण्याची गरज नाही. आता शांतपणे इथे आरामात राहा. मी लवकरच तुझ्यासाठी चांगलं स्थळ बघून तुझं दुसरं लग्न लावून देईन. मी भरल्या डोळ्यांनी त्याच्याकडे बघितलं. तो म्हणाला, तू माझ्यावर केलेले उपकार मला चांगलेच माहीत आहेत. तू घरातल्या लोकांपासून लपून छपून मला शिक्षणासाठी पैसे पाठवत होतीस. तू दिलेल्या पैशातून मी माझा खर्च भागवला आणि शिक्षण पूर्ण केलं. जर त्यावेळी तू मला मदत केली नसतीस तर मी आता इथे कुठेतरी धक्के खात बसलो असतो आणि तुझा आधार पण देऊ शकलो नसतो. ताई, तू माझ्यासाठी आईच्या जागेवर आहेस. तो माझ्याशी खूप प्रेमाने बोलत होता. आता कुठे माझ्या आयुष्यात सुख शांती आली होती. माझा भाऊ माझ्यासोबत राहून माझी काळजी घेत होता. तो एक बिझनेसमॅन बनून परत आला होता आणि ही माझ्यासाठी खूप आनंदाची बातमी होती. एक दिवस आम्ही चहा पीत बसलो होतो तेव्हा त्याचा मित्र घरी आला. म्हणून मी उठून माझ्या खोलीत गेले. थोड्या वेळात माझा भाऊ खोलीत आला आणि म्हणाला, ताई, मी तुझ्यासाठी स्थळ बघितलं आहे. जर तुला माझ्यावर विश्वास असेल तर लग्नाला होकार दे.
मला दुसरं लग्न करायचं नव्हतं, पण मला माहीत होतं पण मला माहीत होतं की आयुष्य जगायला बायकांना कोणाच्या तरी आधाराची, साथीची गरज हवी असते. माझा भाऊ माझा आधार तर होताच, पण मी कायम त्याच्यावर ओझं बनून तर राहू शकत नव्हते. म्हणून मी भावाला लग्नासाठी होकार दिला. तो खूप खुश झाला. माझं आणि त्याच्या मित्राचं लग्न झालं आणि त्याच्यासोबत मी आनंदाने संसार करायला लागले. मोठ्या लोकांशी बरोबरी करण्याच्या नादात माझ्या सासरच्या लोकांचं अगोदरच दिवाळं निघालं होतं आणि राहिलेली कसर नंदेचं लग्न मोडल्यामुळे पूर्ण झाली होती. सासू आणि नणंद वेडे झाले होते. ते सगळे त्यांच्या कर्माची फळं भोगत होते आणि मी माझ्या नव्या संसारात आनंदात आयुष्य जगत होते. प्रत्येक वेळ ऐकलं होतं की देवाच्या काठीला आवाज नसतो, पण आज स्वतःच्या डोळ्याने बघितलं पण होतं. मला सांभाळायला माझा भाऊ होता, पण त्यांना सांभाळायला कोणीच नव्हतं. धीराला बिझनेसमधलं काहीच कळत नव्हतं, त्यामुळे त्यांचा पूर्ण बिझनेस बुडाला. सगळे त्यांच्या कर्माची फळं भोगत होते. त्यांना असं बघून मला दुःख तर खूप होत होतं, पण मी त्यांच्यासाठी प्रार्थनेशिवाय दुसरं काहीच करू शकत नव्हते. कारण माझ्या भावाचे आणि माझ्या नवऱ्याचे मान्य होते की जो जसं करतो ते फिरून त्याच्याकडे परत येतं.